पक्षाची राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गटाच्या वतीनं काल आम्ही पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली आणि पद पदाधिकाऱ्यांचं मनोगत जाणून घेतले आणि परभणी महापालिकेमध्ये राष्ट्रवादीस ताकदीनिशी लढवावे हा सर्वांचा सूर आला आणि पक्षाचा सामान्य ते सामान्य कार्यकर्त्याला सुद्धा इथं उमेदवारी देऊन पक्षाकडून त्याला निवडून आणण्यासाठी प्रयत्न करावेत असा एक सर्व कार्यकर्त्यांचा सूर होता. त्या दृष्टीनं आपण ही कालच्या मिटिंगचा आढावा सर्व वरिष्ठांना कळवलेला आहे. राहिला प्रश्न युती होणार की नाही ह्याच्या संदर्भात आणखीन माननीय आमच्या नेतृत्वाकडून असे काही आणखीन स्पष्ट आदेश नाही. एक दोन दिवसात आम्हाला ज्यावेळेस ते पूर्ण स्पष्टपणे आदेश कळतील की लढ म्हणजे युतीमध्ये लढवायची का स्वबळावर लढवायची, त्या दृष्टीनं आमचं पुढचं पाऊल राहणार.
मग स्वबळावर.
पण आमची पक्षाची शहराध्यक्ष म्हणून किंवा पक्षाचा एक कार्यकर्ता म्हणून अशी माझी पक्षामध्ये पूर्ण पासष्ट ठिकाणी आणि पुढचा महापौर राष्ट्रवादी काँग्रेसचा सर्वसामान्य राष्ट्रवादीचा कार्यकर्ता परभणीकरांची सेवा करण्यासाठीचा असला पाहिजे या दृष्टीनं आम्ही काम करत आहोत.
म्हणजे आताच आपण सांगितलं की जी आता सध्याची निवडणूक होत आहे, तर या निवडणुकीच्या रिंगणात आपण उमेदवार म्हणून उभे राहणार नाही.
मी स्वतः या ठिकाणी उमेदवार म्हणून नाही आहे. मी मागचं जे पाच वर्ष सात वर्ष दोन हजार सतराला जे इलेक्शन झालं होतं त्यावेळेस सुद्धा मी पक्षाकडून उभे उमेदवार नव्हतो. मी फक्त पक्षाचं काम करत आहे आणि पक्षाच्या हितासाठी जे काही करता येईल तेवढं माझ्याकडून मी करणार.
असं काही म्हणजे शहरामध्ये काय काँग्रेस राष्ट्रवादीचे जे दोन गट होत आहेत असं काही दिसून येते, यामुळे भैया
गट बीट मला तर गट बीट हे काही मला माहीत नाही, कोण गट निर्माण करते. मला माझं काम आहे, पक्षाला मी काही दिवसापूर्वी राजीनामा दिला होता त्याचं देखील स्पष्टीकरण केलंय आणि पक्षाने मला कुठं राजीनामा स्वीकारला का नाही स्वीकारला ते सुद्धा कळलं नाही. मी पक्षाचा कार्यकर्ता म्हणून काल बी होतो, आज बी आहे, उद्या बी राहणार. मी अजितदादापासून एक्क्याण्णव पासून मी दादाबरोबर काम करतो, आदरणीय तटकरे साहेबांबरोबर काम करतो. त्याच्या माध्यमातून जे काही आदेश मला येतील त्या पद्धतीनं पक्षासाठी मी काम करतो.
आपल्या मार्गदर्शनाखाली जे एकनिष्ठ कार्य कार्यकर्ते आहेत त्यांना योग्य न्याय मिळवून देण्यासाठी कसा प्रयत्न असेल?
त्याच्यासाठीच प्रयत्न माझा आहे की जो पक्षासाठी काम करतात, जे पक्षाचे सातत्याने पक्षाबरोबर असतात, आज निवडणुकीच्या निमित्तानं वेगळ्या वेगळ्या माध्यमातून कोणी धनदागडे असतील, कोणी दुसऱ्या पक्षातले जिथं त्याला थारा लागत नसेल म्हणून येत असतील, पण जिथं आमच्याकडे तिथं कमी आहे तिथं आम्ही तिथे ते दुसऱ्या पक्षाकडून किंवा दुसरे कार्यकर्ते पूर्ण करू. पण सर्वप्रथम प्राधान्य पक्षातल्या छोट्या छोट्या कार्यकर्त्याला संधी देण्याचं काम मी आणि माझा पक्ष करणार आहे.
उमेदवारांची जाहीर कधी यादी?